नमस्कार, मी DT Ambegave, मुख्य संपादक, सत्य पोलीस टाइम्स. सामान्य जनतेचा आवाज बुलंद करण्यासाठी सत्य पोलीस टाइम्स या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा.
तळे येथील रुचकर आणि स्वादिष्ट नाश्त्यासाठी प्रसिद्ध असणारे एकमेव हॉटेल म्हणजे अजित रेस्टॉरंट. मुळे कुटुंब यांचं सुवर्ण महोत्सवी वर्षात पदार्पण करून ग्राहकांना उत्तम सेवा देणारे अजित रेस्टॉरंट स्वर्गीय गोविंद बाळकृष्ण मुळे यांच्या काळात 70 ते 80 वर्षापूर्वी तळासारख्या छोट्याशा खेडेगावात हॉटेल व्यवसाय सुरू केला. मध्यंतरीच्या काही काळ हे हॉटेल अन्य कुटुंबियांनी चालवलं, परंतु त्यानंतर स्वर्गीय बाळकृष्ण गोविंद यांनी 19 जानेवारी 1974 पासून या हॉटेलकडे लक्ष दिलं आणि उत्तम प्रकारे चालून आज 50 वर्ष पूर्ण होत आहेत. श्री मुळे यांच्या श्री अजित रेस्टॉरंटमध्ये उत्तम प्रकारे वडापाव, रुचकर कांदा भजी, स्वादिष्ट मिसळ खाणारी अनेक ग्राहक हे हॉटेल शोधत येत असतात. या हॉटेलमध्ये अनेक मान्यवर खास करून चहा पिण्यासाठी येत असतात. रायगडचे लोकप्रिय खासदार सुनील तटकरे हे Tala येथे आल्यावर मुकुंद शेठ यांच्या हॉटेलमधील चहा अगत्यपूर्व मागून आवडीनं पित असतात. रायगडचे लोकप्रिय कुणबी नेतृत्व स्वर्गीय अशोक लोखंडे, राष्ट्रवादी पक्षाचे श्री नानासाहेब भौड, भाजपाचे राज्य सरचिटणीस श्री रविशेठ मुंढे, माजी आमदार स्वर्गीय अशोकदादा साबळे हे सुद्धा तळे इथे आल्यानंतर श्री मुकुंदा मुळे हे देखील तेवढ्याच आपुलकीनं स्वर्गीय मुकुंद मुळे यांच्या हॉटेलमध्ये चहा पिण्यासाठी येत असतात. आजही अनेक ग्राहक तेवढेच आत्मीयतेनं चहा आणि नाश्त्यासाठी श्री मुळे यांच्या हॉटेलमध्ये येत असतात. गेली 50 वर्षांपूर्वीची पदार्थांना असणारी चव आजही श्री अजित मुळे यांनी सांभाळलेली आहे. वेळप्रसंगी स्वतः माल तयार करून ग्राहकांना त्यांच्या आवडीनुसार चविष्ट आणि रुचकर पदार्थ देण्याची ख्याती त्यांनी जपलेली आहे. त्यांना साथ देण्यास मितेश, अजिंक्य, अनिरुद्ध, दिलीप, प्रकाश, शिरीष, घरातील महिला वर्ग हे सारे कुटुंब हॉटेल व्यवसायात आजही त्यांना मदत करत आहेत. हॉटेलची ख्याती म्हणजे शुद्ध शेंगदाणा तेल आणि उत्कृष्ट प्रकारचे सर्व साहित्य वापरून उत्तम प्रकारचे सर्व पदार्थ, स्वच्छता, नीटनेटकेपणा या अनेक कारणांमुळे गेले अनेक वर्ष Tala शहरातील विविध राजकीय पक्षांच्या लोकांचा सकाळचा चहा आणि नाश्ता करण्याचं एक आवडीचं ठिकाण बनलंय. यामध्ये तळ्याचे उपनगराध्यक्ष श्री चंद्रकांत रोडे, श्री रामदास मोरे, श्री राकेश वडके, श्री श्रीराम कजबजे, श्री नमित पांढरकामे, श्री लीलाधर खातू, श्री शिराजभाई खाचे, श्री निलेश रातवडकर, Tala शहरातील विविध सरकारी अधिकारी, डॉक्टर, वकील आणि Tala शहरात विविध कामानिमित्त इतर ठिकाणाहून नियमितपणे येणाऱ्या अनेक ग्राहकांचे आवडीचे नाश्ता करण्याचं एक ठिकाण तयार झालं असल्याचं मालक मुळे यांनी सांगितलंय. वडील स्वर्गीय गोविंद मुळे, ज्येष्ठ बंधू स्वर्गीय मुकुंदा यांची परंपरा आजही श्री अजित मुळे यांनी उत्तम प्रकारे सुरू ठेवलेली आहे. आज 50 वर्षाच्या पूर्ततेनिमित्तानं श्री सत्यनारायण पूजा आयोजित केली असून शेकडो ग्राहकांनी तिथे प्रसादाचा लाभ घेऊन पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्यात. आपली खाद्यसंस्कृती जपण्याचा आणि जनसेवा करण्याचा हा वसा जपण्यात पुढची पिढीही कुठेही कमी नाही असं त्यांनी सांगितलंय.
सत्य पोलीस टाइम्स या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे.
हे हॉटेल साधारण कोणी सुरू केलं? या हॉटेलची स्थापना काय आहे?
हे हॉटेल माझे वडील स्वर्गीय गोविंद बाळकृष्ण मुळे यांनी साधारणपणे 100-125 वर्षापूर्वी सुरू केलं. ही जागा जे हॉटेलची जागा म्हणून प्रसिद्ध आहे. तळे शहरामध्ये सगळ्यात जुनं जर हॉटेल कोणाचं असेल तर गोविंद बाळकृष्ण मुळे यांचं. त्यामुळे मुळेंचं हॉटेल या नावानं हे हॉटेल गेले 100-125 वर्षापासून प्रसिद्ध आले. अनेक लोक या इथे येताना मुळ्यांचं हॉटेल कुठे आहे अशी विचारपूस करून ह्या हॉटेलला येतात. साधारणपणे मधला जो काळ आहे वडिलांच्या नंतरचा, त्या कालावधीमध्ये हे हॉटेल काही कारणास्तव बंद राहिलं. बंद राहिलं म्हणण्यापेक्षा दुसऱ्या व्यक्तींना आपण चालवायला दिलं होतं. परंतु त्याच्यानंतर हे हॉटेल माझे मोठे बंधू स्वर्गीय बाळकृष्ण गोविंद मुळे यांनी हे हॉटेल सुरू केलं. साधारणपणे 19 जानेवारी 1974च्या आसपास या हॉटेलला सुरुवात केली त्यांनी आणि आज 50 वर्ष पूर्ण झालेली आहे. सुवर्ण महोत्सवी वर्षामध्ये आमची या हॉटेलची प्रवास चालू आहे.
या हॉटेलची परंपरा काय आहे?
या हॉटेलची परंपरा जर म्हटलं तर वैशिष्ट्य मी तुम्हाला सांगेन आवर्जून की आमच्या हॉटेलमध्ये येणारा जो ग्राहक आहे तो इथं मिळणारे चविष्ट जे पदार्थ आहेत, विशेषतः वडापाव, मिसळ, कांदा भजी आणि त्याच्यापेक्षा चहा. लोकांनी ह्या हॉटेलमध्ये आल्यानंतर चहा प्यायल्यानंतर त्यांची जी चहाची तलप आहे ती भागली जाते असं मला वाटतं. आणि म्हणून ह्या हॉटेलच्या या वैशिष्ट्याकडे बघून अनेक तळातळी परिसरातील, ग्रामीण भागातील, शहरातील अनेक ज्येष्ठ श्रेष्ठ राजकीय नेते देखील या हॉटेलमध्ये आवर्जून आलेले मला चांगलं जाणीवपूर्वक आठवत आहे.
या हॉटेलला आतापर्यंत कोणी कोणी भेटी दिल्यात?
तसं जर म्हटलं तर या हॉटेलमध्ये मी तुम्हाला सांगेन, आपल्या रायगडचे लोकप्रिय नेते आदरणीय खासदार सुनील शेठ तटकरे हे ज्या ज्यावेळेस तळ्याच्या दौऱ्यावरती आलेले आहेत त्या त्यावेळेस ते बाळशेठ देशमुख यांच्या निवासस्थानी यायचे आणि बाळशेठ देशमुख यांच्या निवासस्थानी आल्यानंतर मुकुंद शेठ मुळे यांच्या हॉटेलमधील चहा मला मागवा किंवा मला प्यायचा आहे असं सांगून आमचा दादा इथून चहा बाळशेठ देशमुख यांच्या घरी घेऊन जायचा आणि साहेब आवर्जून तो प्रेमाने चहा प्यायचे आणि सांगायचे की मला मुकुंद शेठच्या इथला चहा प्यायल्यानंतर बरं वाटतं. त्याचबरोबर आपल्या रायगडचे कुणबी समाजाचे नेते, माजी विधानसभा निवडणुकीसाठी उभे राहिलेले आमचे सगळ्यांचे तळे विभागाचे नेते आदरणीय स्वर्गीय अशोक शेठ लोखंडे यांनी या हॉटेलमध्ये अनेक वेळा आले. मुंबईहून ज्या ज्या वेळेस ते तळ्याच्या तळा तालुक्याच्या दौऱ्यावरती तळ्या परिसरामध्ये यायचे त्यावेळेस हॉटेलमध्ये यायचे, आमच्या मुकुंदाच्या इथला आमच्या चहा प्यायचे आणि मग ते पुढे जायचे. तसंच आमचे सगळ्यांचे लाडके नेते माणगावचे आणि या विभागाचे लोकप्रिय आमदार स्वर्गीय अशोकदादा साबळे हे देखील या ठिकाणी आवर्जून चहा प्यायला यायचे. आमच्या दादांचे आणि अशोक शेठ साबळे असतील, गडकरी साहेब असतील किंवा अशोक शेठ लोखंडे असतील, या साऱ्याच मंडळीशी चांगले संबंध असल्यामुळे आवर्जून ते आमच्या हॉटेलमध्ये चहा प्यायला यायचे आणि चहा प्यायल्यानंतर एक वेगळाच आनंद किंवा एक वेगळं समाधान त्यांना मिळायचं.
ती आमच्या हॉटेलची खासियत आहे असं मी म्हणेन.
आपल्या हॉटेलचं वेगळं वैशिष्ट्य काय आहे?
वेगळं वैशिष्ट्य जसं सांगायचं झालं तर विशेषतः हॉटेलचे पदार्थ बनवायचे म्हणजे कांदा भजी असतील, मिसळ असेल, वडापाव असेल, बुंदी लाडू असेल, रवा लाडू असेल, खाजा असेल, जिलेबी असेल, हे सारे पदार्थ जे आहेत ते आम्ही स्वतः म्हणजे माझा भाऊ अजित आज हॉटेल चालवतोय किंवा याच्याबद्दल आमचा दादा चालवायचा, हे स्वतः आम्ही बनवतो. आणि त्यामुळे सर सांगायला तर मला आनंद वाटेल की विशेषतः 15 ऑगस्ट आणि 26 जानेवारी हे जे आपले दोन राष्ट्रीय उत्सव आहेत किंवा राष्ट्रीय सण आहेत, ह्या दोन उत्सवाच्या दिवशी आमच्या हॉटेलमध्ये जिलेबीसाठी एवढी प्रचंड गर्दी असते की ताजी ताजी जिलेबी, एक तर रुचकर चविष्ट जिलेबी आणि ती एक ग्राहकांची म्हणजे मागणी पूर्ण करताना आमचे नाकी नऊ येतात, एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये जिलेबीची खास करून त्यावेळेस मागणी असते.
तुमच्या हॉटेलचा वडापाव असेल, मिसळपाव असेल, कांदेभजी असतील आणि जिलेबी म्हटलं आत्ता म्हटला तुम्ही, हे प्रसिद्ध झाले, त्याचं काय कसं जमलं तुम्हाला हे?
त्याचं कारण म्हणजे सर बघा, स्वतः माल आमचे
हॉटेलमध्ये आम्ही दुकान टाकल्यापासून आजपर्यंत उच्च प्रतीचं शेंगतेल वापरतो आणि त्याच्यामुळे ग्राहकांना शेंगतेलाची आवड निर्माण झाल्यामुळे शेंगतेलाची त्यांना जी चव लागलेली आहे त्याच्यामुळे ग्राहक ST स्टँडवरून इवन वडापावचे धंदेवाले देखील माझ्या हॉटेलमधनं वडा खायला तिथे घेऊन जातात. शेंगतेलातला वडा हा प्रसिद्ध वडा आपला आहे. जिलेबी देखील आपण प्युअर डालडा तेलातली व्यवस्थित बनवतो. बेसन लाडू, बुंदी लाडू देखील आपण तुपातले डालडा, त्याच्यात संपूर्ण काजूगर, बेदाणा, वेलची, मनुका हे सर्व मटेरियल टाकून स्वादिष्टपणे बनवतो. त्यामुळे लोकांच्या ते आवडीस उतरलेले आहेत, त्यामुळे त्याला खूप मागणी आहे.
सध्या हे हॉटेल कोण पाहतंय?
सध्या हे हॉटेल मी अजित गोविंद मुळे, आमच्या दादांचे धाकटे बंधुराज, मी आज गेले 10-15 वर्षे तरी या हॉटेलकडे स्वतः लक्ष देऊन काम करतो.
साधारण तुमचं हॉटेल कधी सुरू होतं?
सकाळी साधारण 9 वाजता सुरू होतं आणि संध्याकाळी साधारण 6:30-7 वाजेपर्यंत आम्ही हॉटेल बंद करतो.
या हॉटेलच्या प्रगतीमध्ये कोणाकोणाचा सहभाग आहे?
बघा सर, आता हे हॉटेल आम्ही मुळे बंधू म्हणून चालवतोय. मुळे बंधू म्हणून चालवत असताना आमच्या सुरुवातीला बाबांनी हॉटेलकडे लक्ष दिलं. बाबांनंतर आमचा मोठा भाऊ दादा म्हणजे बाळकृष्ण गोविंद मुळे, त्याच्यानंतर आज अजित हॉटेल चालवतोय आणि अजितला आम्ही सर्वच, मग स्वतः मी, दिलीप असेल, आमचा मितेश असेल किंवा त्याची दोन्ही मुलं अजिंक्य अनिरुद्ध असेल, आमच्या सर्व महिला वर्ग देखील यामध्ये सहभागी असतो. महिलांचं देखील फार मोठं हॉटेल व्यवसायामध्ये सहकार्य आहे, कारण हॉटेल म्हटलं की एक वेगळ्या प्रकारचा धंदा असतो आणि जर आपण त्या धंद्यामध्ये जातीने सगळ्यांनी लक्ष मनापासून घातलं कष्ट केले, मेहनत केले तर तो व्यवसाय अतिशय चांगल्या प्रकारे होऊ शकतो. आणि हे सर्व कष्ट आणि मेहनत आम्ही स्वतः करतो. विशेषतः स्वतः अजित आमचा सर्व प्रकारचा माल बनवतो. जे बाबांची जी परंपरा आहे, बाबा स्वतः आमचे सर्व माल बनवायचे, त्याच्यानंतर दादा सर्व माल बनवायचा, आज अजितही ती सर्व माल बनवतो, त्याच्याबरोबर आज मितेशही स्वतः माल बनवतो, त्याच्याबरोबर अजिंक्य देखील आमचा स्वतः माल बनवतो. म्हणजे ही वडिलोपार्जित माल बनवण्याची परंपरा आमच्या घरामध्ये चालू झालेली आहे आणि ह्यांनी बनवलेल्या मालाला हाताला एक चव विशिष्ट प्रकारची आहे आणि म्हणूनच खऱ्या अर्थानं या हॉटेलकडे एक वेगळ्या दृष्टिकोनातून ग्राहक पाहतो आणि येतो. Tala शहरातले अनेक मान्यवर, अनेक प्रतिष्ठित नागरिक आमच्या हॉटेलमध्ये आवर्जून जरी नाश्ता करायला हॉटेलमध्ये जरी आले नाही तरी इथला वडापाव घरी घेऊन किंवा इथली भजी किंवा इथली मिसळ घरी नेऊन आपल्या कुटुंबासमवेत खातात. हे खास करून आमच्या हॉटेलचे वैशिष्ट्य आहे. आमच्या ह्या Tala तालुक्याचे उपनगराध्यक्ष आदरणीय चंद्रकांतजी रोडे साहेब असतील, आमचे नाना भोट तालुका अध्यक्ष असतील किंवा आमचे शिवसेनेचे नेते लीलाधर खातू असतील, राकेश वडके असतील, नमित पांढरकमे असतील किंवा भाजपचे आमचे रविभाऊ मुंडे असतील, असे सर्व राजकीय स्तरातील जरी मंडळी असले तरी सगळ्यांशी सलोख्याचे संबंध असल्या कारणाने सारी मंडळी, अगदी आमचे तालुका अध्यक्ष निलेश रातोडकर जरी असले तरी सारी मंडळी आपल्या हॉटेलमध्ये आवर्जून नाश्ता करायला येतात, प्रेमाने बोलतात आणि आपल्या हॉटेलची स्तुती म्हणेल, आपल्या हॉटेलमध्ये मिळत असणारे स्वादिष्ट पदार्थ असतील याचं कौतुक आवर्जून करतात. याचा आम्हाला खऱ्या अर्थानं आनंद वाटतो.
पूर्वी तुमचे आजोबा हॉटेल चालवायचे, आजोबाचं हॉटेल आणि तुमचं हॉटेल यात काही फरक जाणवतो का?
नक्कीच जाणवतो. बघा, त्यावेळेचा असलेला काळ 100-125 वर्षापूर्वीचा आणि आत्ताचा असलेला काळ ह्यात बराच फरक आहे. 100 वर्षापूर्वी साध्या प्रमाणामध्ये असलेला हॉटेल, साध्या प्रमाणामध्ये बनवलेल्या वस्तू आणि एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये सगळा व्यवसाय नव्हता. परंतु आता काल परत आपण जर पाहिलं, जसजशी सुधारणा होत जाते, जसजसे ग्राहकांच्या मागण्या होत जातात, तस तशा प्रकारचे त्या ग्राहकांच्या मागण्या आपल्या पुराव्या कराव्या लागतात आणि मग हळूहळू त्या पद्धतीनं हॉटेलमध्ये सुधारणा करावीच लागते. त्यामुळे आज सर्व पदार्थ चांगल्या प्रकारचे दर्जेदार आपण इथं बनवतो. आणि मी आवर्जून तुम्हाला सांगेन की आमच्या हॉटेलमधले जे वैशिष्ट्य आहे ते स्वच्छता, म्हणजे आजचा बनवलेला माल आजच, आज उरलेली मिसळ, आज उरलेली बटाट्याची भाजी किंवा आज उरलेले बटाटे वडे दुसऱ्या दिवसाला आम्ही ग्राहकांना खायलाच देत नाही. ही ग्राहकांना झालेली आमच्या हॉटेलमधली खात्री आहे की मुळ्यांच्या हॉटेलमध्ये मिळणारा जो पदार्थ असेल तो निश्चितपणे ताजाच आपल्याला खायला मिळेल. आणि म्हणून आवर्जून शहरातले, शहराच्या बाहेरचे किंवा मुंबई पलीकडून आलेले लोकसुद्धा आवर्जून आजही सणासुदीला, मग गणपती असेल, दिवाळी असेल, होळी असेल, या सणासुदीला ह्या गावामध्ये ज्यावेळेस मुंबईकर मंडळी येतात त्यावेळेस आपल्या हॉटेलमध्ये आवर्जून भेट देतात, तिथला नाश्ता करतात आणि घरी देखील आपल्या कुटुंबामध्ये नाश्ता करण्यासाठी इथून नाश्ता घेऊन जातात.
आज तुम्ही अजित रेस्टॉरंटचा सुवर्ण महोत्सव साजरा करताय, त्याबद्दल ग्राहकांना काय आवाहन कराल?
ग्राहकांना निश्चित आम्ही अशा प्रकारे आवाहन करू की जे आज वडिलोपार्जित आमच्या हॉटेलची परंपरा जी आहे ती आज आम्ही चालू ठेवलेली आहे, हे आपल्या लोकांपर्यंत पसंतीला उतरलेली आहे. आपण येता म्हणजे ग्राहक आमचं खरं दैवत आहे, तुमच्या जीवावरतीच आमचा हा व्यवसाय चालू आहे. आपली पसंती, आपली मागणी आम्ही चांगल्या प्रकारे पुरवतो आणि आपण सारेच जण आम्हाला जे प्रेम देता ते प्रेम निश्चितपणे या माध्यमातून आम्हाला पाहायला मिळतं. असंच प्रेम आमच्यावरती सातत्याने ठेवा. आपली पसंती हेच आमचं समाधान, हेच आमचा आनंद असेल असं मला या निमित्ताने आपल्याला सांगावं.
सामान्य जनतेचा बुलंद आवाज, सत्य पोलीस टाइम्स.